सांस्कृतिक राष्ट्रवादाच्या प्रेरणात्या पुण्यश्लोक श्लोक होळकरांच्या तीनशेव्या जयंती निमित्तानं आज आपल्यामध्ये उपस्थित आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री ज्यांनी आपल्या चौंडी विकास आराखड्यासाठी सातशे कोटी रुपये आपल्याला मंजूर केले ते सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या विकासाऱ्या कारणाकरता ज्यांचं आपल्याला ज्यांचं पाठबळ आपल्याला मिळालं ते राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री मान्य एकनाथराव साहेब विधानसभेचे सभापती मान्य राम शिंदे साहेब विधानसभेतले माझे सहकारी माने गोपीचंदजी पडळकर माजी मंत्री मान्य शिवाजीराव कर्डिले मान्य आमदार मोनिकादा राजळे माननीय आमदार विठ्ठलराव लंगे माननीय आमदार दातेसर आमदार अमोलजी खताळ ज्येष्ठ नेते आदरणीय अण्णासाहेब डांगे आताच आपल्यामध्ये उपस्थित झालेले लक्ष्मणरावजी हाके मान्य माजी विधान परिषद सदस्य मान्य रमेश शेंडगे साहेब आमचे महामंत्री विजयराव चौधरी सर्व ज्यांचा उल्लेख सन्मान्य रामभाऊने केला व्यासपीठावर सर्व मान्यवर उपस्थित ज्यांचा नामोल्लेख झाला नाम नाही ते आपण मला क्षमा करा आणि मोठ्या संख्येने जमलेले माझे सर्व बांधव भगिनी आणि उपस्थित मित्र आपला हो। आजचा दिवस आपल्या जिल्ह्याच्या भूमीसाठी ऐतिहासिक आहे आणि आपला सर्वांचा आनंद द्विगुणित करणार आहे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या या तीनशे जयंतीच्या निमित्तानं मी प्रथमतः त्यांच्या पावन स्मृतीला मी नम्रपूर्वक अभिवादन करतो त्यांना समोर नतमस्तक होतो आज या जयंती उत्सवाच्या निमित्तानं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब मान्य उपमुख्यमंत्री मान्य एकनाथराव शिंदे साहेब तेव्हा माझे मंत्रिमंडळ सहकारी दत्ता भांडे साहेबांचं नाम उल्लेख राहून गेला ते मला क्षमा करतील मान्य अतुल सावे साहेबांचा नाम उल्लेख राहून गेला ते मला क्षमा करतील इतर सर्व आजच्या या ऐतिहासिक चोंडी नगरेमध्ये उपस्थित झालेत मी आपल्या सर्वांचं त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो मी आज राम शिंदे साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी या चौंडी विकास आराखड्याकरता घेतलेला पुढाकार आणि राज्याचं मंत्रिमंडळ पहिल्यांदा चौंडीमध्ये आणलं आणि सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा आराखडा त्यांनी मंजूर करून घेतला आज खरं म्हणजे आपलं चौंडीच नाही तर संपूर्ण देश आईलामय झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं भोपाळला आपले लाडके प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेब त्यांच्या शुभ तो त्या ठिकाणी अहिल्या अहिल्यादेवींचा कार्यक्रम संपन्न होतोय देशामध्ये हा त्रिशताब्दी कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्याचा भारत सरकारने निर्णय केला आपल्या राज्य सरकारने निर्णय केला आणि म्हणून मी मुख्यमंत्री मोदयांना एकच विनंती करणार आहे अहिल्या अहिल्यादेवींचं शिकवण डोळ्यासमोर ठेवून राज्याचा पहिला प्रयोग आम्ही आता करतोय एकल महिला साहेब आपल्या जिल्ह्यामध्ये एक लाख आहेत एक लाख एकल महिलांच्या करता जो विचार आयला देवी पुण्य शोक देवीने आपल्याला दिला त्या एकल महिला, एकल महिलांच्या करता एक मोठा प्रकल्प आपण त्यांच्या पुनर्वसनासाठी कौशल्य विकास कार्यक्रमाची त्याला जोड देऊन तो करण्याचा आपण संकल्प केलेला आहे राज्य सरकारने त्या प्रकल्पाला पाठबळ द्यावं अशी विनंती आणि मित्र मी आपल्याला करणार आहे दुसरा अध्यक्ष मान्य मुख्यमंत्री मोदींना माझी विनंती आहे रामभवनचा चोंडीचा विकास सारा खडा मोठा होणार आहे पण आमचा नगर अहिला नगर जिल्हा जो पुण्यश्लोक अहिला देवीच्या नावाने ओळखला जातोय आमचं नगर शहर अहिला नगर म्हणून आता ओळखलं जात आहे त्या ठिकाणी सुद्धा एक छोट स्मारक आमचं आहिला देवीचं त्या ठिकाणी उभा करावं अशा कारण चार महामार्गाला जोडणारा तो ऐतिहासिक नगर शहर आहे ऐतिहासिक आहिला नगर शहर आहे आणि म्हणून मला वाटतं त्या ठिकाणी सुद्धा एक उत्तम स्मारक पुण्यश्लोक आहिल्यादेवींचं व्हावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करणार आहे पुन्हा एकदा मी अधिक वेळ घेणार नाही मी सर्व मान्यवरांचं आणि या अतिशय प्रचंड कामाचा व्याप असताना सुद्धा आज पुण्यश्लोक आहिल्यादेवीन अभिवादन करण्यासाठी आपण आलात आपलं आणि इतर मान्यवरांचं मी मनपूर्वक स्वागत करतो मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र